दिनांक 7 सप्टेंबर 2025 म्हणजे रविवारी उद्या चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण रात्री 9 वाजून 57 मिनिटापासून ते मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटापर्यंत आहे. पण हे ग्रहण कोणत्या राशींना फलदायी आहे, कोणत्या राशींना अशुभ फलदायी आहे याबद्दल आपण माहिती घेऊ. मेष, वृषभ, कन्या, धनु या चार राशींना हे ग्रहण अतिशय लाभदायक आहे. या चार राशींनी मध्यरात्री ग्रहण जर पाहिलं तर नक्कीच त्यांना लाभ होऊ शकतो. आणि या राशीच्या लोकांनी गणेशाची उपासना जर केली तर अनेक फलदायक हे ठरणार आहे. त्याच पद्धतीने सिंह, तूळ आणि मकर या राशींना हे ग्रहण संमिश्र फळ देणार आहे, म्हणजेच साधारण फळ देणार आहे. या राशीच्या लोकांनी कुलदेवतेची उपासना जर केली तर हे ग्रहण नक्कीच आपल्याला फलदायी ठरू शकतं. त्याच प्रकारे कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या चार राशींना हे ग्रहण अनिष्ट फल देणार आहे. या चार राशीच्या लोकांनी ग्रहण पाहू नये. गर्भवती स्त्रियांनी सुद्धा ग्रहण पाहू नये. आणि कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या चार राशीच्या लोकांनी भगवान विष्णूची आराधना जर केली, विष्णू सहस्रनामाचा पाठ ग्रहण काळामध्ये जर केला हा फलदायी ठरू शकतो. मंडळी, आपली ग्रहणाविषयी काही माहिती असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आणि आपल्या या प्रश्नाचं उत्तर मी अवश्य देईल. धन्यवाद.